श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे 16 फेब्रुवारी, वार रविवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी हे जे व्रत आहे तर ते प्रत्येक घरामध्ये केलं जातं. महिला हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या कल्याणासाठी आणि सुखी संसारासाठी करत असतात. संकष्टी चतुर्थी हे व्रत प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरं केलं जातं आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे आपल्या घरातील सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होऊन गणपतीची आपल्यावरती विशेष कृपा होत असते. संकष्टी चतुर्थीला आपल्याला आपल्या घरामध्ये आज हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कपूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य संपून आपल्या घराची, कुटुंबाची, मुलांची भरभरून प्रगती होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे गणपतीला आज तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचे आहे. जर तुमच्या आजूबाजूला कुठे भगवान श्री गणेशांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन त्यांना दुर्वा अर्पण करा. त्याचबरोबर आज तुम्हाला घरामध्ये गणपती अथर्वशीर्षम, त्याचबरोबर गणपती स्तोत्रम, संकटमोचन गणेश स्तोत्र, ऋणमुक्ती गणेश स्तोत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर ओम गम गणपते नमः या मंत्राची 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. श्री गणेशाच्या मूर्तीवरती तुम्हाला जर आज अभिषेक करणं शक्य झालं तर खूप खूप त्याचा चांगला फायदा तुम्हाला होईल. आजची जी ही माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे तर तिला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी ह्या दूर होत असतात, कारण श्री गणेशा जो आहे तर तो सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्याचं काम करत असतो. प्रथम पूजनीय असणाऱ्या श्री गणेशाची जर आपण आज विधिवत पूजन केलं तर श्री गणेशा हा खूप लवकर आपल्यावरती प्रसन्न होत असतो आणि आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होत असतात. बघा, आपल्या घरामध्ये ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात ना, या तिथींच्या वेळेस आपल्याला प्रामुख्याने असं जाणवतं की घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात किंवा मग आपण कोणतंही काम हातामध्ये घेतलं तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, नेहमीच अपयशाचा सामना आपल्याला करावा लागतो. घरामध्ये आपल्याला नकारात्मक शक्ती जाणवत असतात, पतीची, मुलांची, परत पती पत्नीमध्ये खूप सतत भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य आपल्याला जाणवत असतो. घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची प्रगती जी आहे तर ती थांबलेली असते. ज्या ह्या अशा अनेक अडचणी आपल्यासमोर येत असतात, या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हे जे प्रभावी उपाय असतात, ह्या ज्या प्रभावी सेवा असतात तर त्या करणं हे खूप खूप गरजेचं मानलं जातं. त्यामुळेच आज संध्याकाळी आपल्याला कपूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून घरामध्ये असणारे सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होईल आणि आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल आणि त्याचबरोबर भगवान श्री गणेशा नेहमी आपल्या कुटुंबावरती प्रसन्न राहील. तर आता हा उपाय कसा करायचा त्याची आपण माहिती घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. तर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, गणपतीची तुम्हाला आरती करायची आहे. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा जो असतो तर तिथे तुम्हाला एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय केला तर अतिशय उत्तम राहील. पण नाहीच तुम्हाला 9:30पर्यंत शक्य तर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. बघा, कापूर जो असतो ना तर तो अनेक प्रकारच्या दैवी शक्तीने सक्रिय असतो. कापूर आपण घरामध्ये का जाळत असतो, कारण त्यामध्ये काही सुगंधित द्रव्य असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये एक छान सुवास जो आहे तर तो दरवळत असतो. पण कापूर घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी असते तर ती नष्ट होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे सर्व दुःख हे सुद्धा नष्ट होत असतात. कापूर रोज घरामध्ये जर आपण जाळला तर आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य हे मिळत असतं. पण नाही रोज आपल्याला शक्य तर ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना हे उपाय आपण आवर्जून केलेच पाहिजे. तर तुम्हाला ह्या उपायासाठी 4 ते 5 कापूर जे असतात ना तर ते घ्यायचे आहे. अगदी तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तुमच्याकडे भीमसेनी कापूर तर साधा कापूर जरी घेतला तरीही चालेल. त्यानंतर हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. शुद्ध गाईचं आपल्या सर्वांकडेच तूप असतं, त्यामध्ये तुम्हाला भिजवून घ्यायचं आहे. नसेल तुमच्याकडे तूप तर तूप तुम्ही स्किप केलं तरीही चालेल, फक्त डायरेक्टली तसाच कापूर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेट घेऊन तुम्हाला त्या प्लेटमध्ये एक वस्तू जी आपल्याला ठेवायची आहे, जी कापूरसोबत आपल्याला जाळायची आहे, ती म्हणजे सुकं जे खोबरं असतं. बघा, खोबरं आपण सर्वांच्याच घरामध्ये असतं, आपण जे भाजीसाठी वापरत असतो तर ते सुकं वाळलेलं जे खोबरं आहे तर त्या खोबऱ्याची एक वाटी तुम्हाला घ्यायची आहे किंवा छोटासा तुकडा जरी तुम्ही घेतला तरीही चालेल. आता तुम्ही वाटी घेतली तर ती छोट्याशा आकाराची घ्या, कारण ती परत आपल्याला घरामध्ये यूज करता येणार नाहीये, किंवा तुम्ही अगदी छोटासा त्यातला तुकडा जरी तुम्ही काढून घेतला तरीही चालेल. नंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित आहे त्या प्रज्वलित दिव्याच्या साहाय्याने तो जो कापूर आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या खोबऱ्याची जी वाटी आपण घेतलेली आहे तर त्यामध्ये तुम्हाला हा कापूर ठेवायचा आहे. त्यामध्ये प्रज्वलित कापूर ठेवला की त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये 2 ते 3 वड्या कापूरच्या टाकायच्या आहेत. ते सर्व झालं की त्यानंतर जोपर्यंत हे कापूर आणि हे खोबरं जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे बसून ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. डोळे बंद करायचे, श्री गणेशाला प्रार्थना करायची, माझ्या घराची, कुटुंबाची, मुलांची प्रगती होऊ दे, घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य संपून जाऊ दे, अशी प्रार्थना करून ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आता खोबरं शांत झालं म्हणजेच थोडंसं थंड झालं की त्यानंतर हे खोबरं तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता हे खोबरं परत घरामध्ये आपल्याला का यूज करायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्या घरामध्ये असणारे जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे तर ते समाविष्ट झालेले आहे, त्यावरती आपण सेवा केलेली आहे. ते खोबरं जर आपण परत घरामध्ये यूज केलं तर आपण केलेल्या ह्या उपायाचा कोणताही फायदा आपल्याला होणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे खोबरं निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तुमच्याकडे निर्माल्य टाकायला जागा नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकलं तरी चालेल, जिथे पशुपक्षी खाऊन घेतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, याचे खूप छान तुम्हाला फायदे बघायला मिळतील. त्याचबरोबर एक साधी मॅनिफेस्टिंग टेक्निक तुम्हाला मी सांगणार आहे. ही मॅनिफेस्टिंग टेक्निक जी आहे तर ती तुम्ही कधीही करू शकता, कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. तर एक एंजल वर्ड मी तुम्हाला सांगणार आहे. एंजल वर्ड आहे तो नितिका. नितिका हा जो एंजल वर्ड आहे तर तो आपल्या पैशांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी वापरला जातो. तर तुम्हाला गुगलवरनं नितिका हा जो वर्ड आहे तिथे टाईप करायचा आहे आणि तुमच्यासमोर जी इमेज येईल तर ती इमेज तुम्हाला कॉपी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या इमेजकडनं बघून तुम्हाला म्हणायचं आहे, प्लीज नितिका, मला ह्या ह्या टायमिंगमध्ये इतक्या इतक्या पैशांची गरज आहे आणि मला ते पैसे तू दे आणि त्या बदल्यात मी तुझ्या नावाला स्प्रेड करेल किंवा एखादी रेड कॅन्डल जाळेल किंवा त्याचबरोबर ग्रीन कॅन्डल जाळेल. अशा पद्धतीने कोणत्याही एक पद्धतीमध्ये तुम्ही हा जो मॅनिफेस्टिंग टेक्निक आहे तर ती करायची आहे. सलग 41 दिवस तुम्ही मॅनिफेस्टिंग टेक्निक करून बघा, खूप छान आणि खूप प्रभावी टेक्निक आहे. नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल आणि तुमच्या ज्या काही पैशांच्या समस्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला दूर होताना दिसून येतील. करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.